नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर कसं आज नागपंचमी आहे आणि आता आपल्या वाडीतील महिला नाग पूजायला जाणार आहे, तर आपण तिकडे जाऊया आणि व्हिडिओ वगैरे दाखवूया कशा प्रकारे कोकणामध्ये नागपंचमी साजरी केली जाते ते. तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ करते.
एक व्हिडिओ पाठवतो.
मध्ये. काय करतोस?
मोठी बाई आता मी पुसता, मी पुसता. मी पुसता.
फोटो काढतात ना, मग तो डाव्याला नको यायला.
येतोय सगळा पाठीकडनं कुठं बोलवता?
मला जाऊ दे आधी. मी आलाय, पहिला नंबर लावलाय. ये म्हणते ताई, कुठं कुठं धावतेस? पहिला नंबर लावलाय तुला आपल्या पाठी.
पाठी येतात ती पहिली.
पुढा का पाठी नको, पुढा
दिला होता फुल तो घेऊन आले.
पंडेबाईंचा दही. अगं पंडेबाई आणला.
आई काय म्हणतात काय मला
<laughs>
दर्शक आहे.
म्हैस ने गाय दोन्ही
चांगला आहे, चांगला आहे.
म्हणजे आमची आठवण करायची हे भात आणता
हो बा.
हे चला बा.
बातच म्हणताय ना.
कोण ते आई खाल्ल्या त्या त्या बोलायच्या प्रत्येक वर्षी त्या आरसला वगैरे बोलायच्या. तुला माहिती त्या तेवढीच्या मला आई होत्या त्या.
सणाला जायची ती.
बाय वाटत ना बाजूला वा. बैल येतात.
बबे.
बाबांचं बैल येतात, बापरे बाबांचं बैल येतात.
ताट जरा उचला.
हा काय कुणाला तांब्या
ए इकडे वा, चमकतील नाही ते मग ते.
जातील तो वाटण. वाटायची आहे, तुला वाटायची.
काय?
मला नेहमीची वाट माहिती.
दोन्ही.
ही काय म्हणून ही बाई मला येणार. ही बाई जेव्हा येईल जाऊन डोंगरापासून आई आली.
मी साडी मी आज साडी जरा आणली.
पण ये.
हा काय तोंडाला काय तो घेतलेला आहे? काय एवढं करायचं?
जर मनीष आहे, तिला पुंजून दे.
काय करू?
मनात
काय करू? फुलांची फुलाव.
ताट बाजूला घे. हा? नाही बा, तिला रजा नाही.
शाळेत गेली.
काय तिथं?
हो हो, हाय म्हणायची नाही.
आणि कोणाचा माणसा ना.
हो, ही पंड्यात 11व्या गेली नाही. मला वाटलं हायस्कूल आहे का काय?
आज गेलीच नाही सकाळची पूजायचा म्हणून. पंडी पंडी.
मग काय जाऊन आली का बोलते?
मग आज विचारलं पण नाही मला.
मगाशी मी काय विचारलं, म्हणलं गेली वाटतं तू सकाळपासून आली नाही.
म्हणा आता मग.
तर ते माणसांचा
टाक तो मी
कशाला फोटो काढता?
त्या पिंडीशी नेतोय.
कुणी काढला रे गोमेटा? कुठलं गोमाटावाला काढलं?
अकडं.
हा? कुठं तू आहे? काय ते नाही काढलं का ह्याला?
नाही बसू ते
नाही बाबा.
त्यांच्याकडे चुका ते का त्यांना काय?
मग तांदूळ कुठं त्या पोराला गेलं?
आई
चौथा भागीदारी करा तर एक तिघा जण इकडे एका ताटात खुपसावं.
ना आपल्याला कोण जायचं आहे ना? कुठे गेलेले हे झाडावर आणायला?
हे काय
आपलं गिरायक
तुला कपाट.
आई नाही खेळत ना.
त्रास होतो. त्यांनी काढ.
का उशाय नाही वर्षी आले?
आणला इथलं.
नाही, ए म्हणजे लुई, ह्या तांब्या द्या इकडे बारका दुधाचा.
चला आता मी पुलका नाही काय का शेण तिथं दूध घालावा. अगं त्याला गण लावा पण नाही गेला मी लावता.
रुमालात मग आणलेला उद्या.
तुझ्या कुंडला लावून दे म्हणा.
पण दीदी आहे जा.
का चिंद्या?
देवाला. थांब.
थांब गं मोठ्या या.
ए थांब आई, तुझं काय धाव बाबा जरा.
थांब रे, थांब.
दूध बराच आहे औषध, दूध बराच आहे.
हो माझी
पाणी टाका.
थांबा.
फुल घे का?
मला माझी गण लावून दे देवाला.
देवाला गंध लाव.
गण आणलाय तो तुमचे आगे आगे तिकडं.
कोण आहे? नाही, हाय एक आहे नाही तांब्या तिकडं.
दोन आहेत.
आहे ना तांब्या, आहेत ना कोणाचं. पाणी घेतलं का?
मी आणला घेतला होता ते विसरला. मग मजुरीला घेतला म्हणजे पाणी पाहिजे, मी भरलेला तांबे बत्तीला होतात.
विसरले मी तर पाण्याला पाहिजे येत नाही कधी, पण तो लांब ना मग डुबणू तुळशी परत तो
का नाही काय विसरला, काय विसरला? बत्ती चालू आहे. माझी कुठे गेली बत्ती?
अनुवर्तनच्या पायावर.
ही काय माझी बत्ती?
ही बघा.
कोण आलाय?
काढू काय काय हो?
काळू चढलेला पायावर. हा
काय ही बाजू भालू
नाही तेव्हा काय नाही, चिबडी तेवढ्या होत्या.
ए भालू होता, भालू काय केलं नाही?
सगळ्यात नाही नव्हता सगळ्याच.
हा?
तोडली ना तो.
चांगला औषधी.
गाईचे दूध उलटा उलटा शेंडी
काय बाई पुसताय.
तकडं फिरव.
हे पण नाही वाटतं.
सुगंधा दिगी राहावे अर्धेने अर्धी ठेवा.
मी मग असं बोलते ना, काय बोलते मग?
मग झालं तुझं? नाही झाला, नाही झाला अजून.
आई काय घाई आहे?
काय नाही.
कोण जाते का तिकडे?
लावायला भात लावायचा.
अच्छा, मग काय नाचणी लावायचे.
गण लावा. अगं, गण लावायचा.
उद्या उद्या उद्या.
पहिला भात लावायचा नाही तर काय नाचण्या उठायचा.
भाजीचा आणि हा काय करायचं?
अगं पण गण लावायचा म्हणून.
लावा लावा, गण लावा.
सांगता मगा ठरलं गण गण लावा, गण लावा. आता तुम्ही आणला
येताय पुसताय तुम्ही? पुसताय तुम्ही? घ्या, पुसा.
बसा खाली.
अरे बसा जरा, बसा 2 मिनिटं.
अगं नाही बसवत नाही तो काय.
त्या निमित्तानं त्या निमित्तानं बसा 2 मिनिटं.
हा?
अगं आणला ना तुम्ही शेण.
मी आणली.
का हो आई?
गेला असेल.
आई त्या निमित्तानं बसा 2 मिनिटं.
अगं, ही वाट
त्या निमित्तानं 2 मिनिटं बसा खाली.
काय कधीपासून लावलेलं आहे तो सोपल तर काय होय?
नाही
झाड केवढा आहे?
चाड तेवढा हे.
भाऊंच्या एवढा
सोपालाय काय?
फुल आहे, फुल आहे आई.
नाही बाय माती. काय काय बाय?
काय बाय?
मी सांगते तिला फोन करून.
फुल? ही ठेवायचे. हा.
कामाला गेला.
धर दे त्याने. काय तो फुल हवाय. अगे फुल. आता नको, कोणीतरी घातला म्हणून.
लावा ते झाडाला लावा जरासं.
पेटतोय.
जरा लावा मग तेवढा बघून ठेवा. हा जा पेटला पेटला, आला वास आला. आई चाडा घ्यात मजुरी.
सगळ्यांनी पुंजून घंटी वाजवायची.
अगं पदर माझा कुठं खवलाय तो बघ.
म्हातारी माणूस झाली ना आता काय
नाही तर काय बनवायचा.
या बायकांसारखा पदर ठेवलेला.
अगं आता बायकांचाच बघितलेला आहे सगळा.
नाही तर काय,
बायकांचाच सगळं बघितलेलं आहे.
बायकांचा असं बघितलेलं ना, तेव्हा तिला पण झाली आठवण, तेव्हा आठवण झाली अगं
बापाचं धरली नाही, बायकांचं धरलेलं आहे. नवीन बायकांचा.
अगं तो हाय गोमेटा कुठे ठेवला?
घाला ना टाकून
हा बघ, हा का?
नाही तो कुणाचं घाला मग घाला तुम्ही.
आणि आगे
मग कशी आंधी घालायचा ना सर.
असे असे घालायचं ना, आपण काढाय होता.
हा असा. हा मग आपण कसं राहायला योग्य चांगली राहायला.
असं घालायचं.
आता घाला ना.
मग नंतर हे करायला लावा.
अजून घाला असा.
गोमेटा घाला.
झाला हे?
ये प्रियंका.
प्रियंकाला काय ठेवला हो मग?
अगं आय, हा काय हा काय त्याला हा
तो काय दोन टाटा घ्यायची? दोघींची दोन.
बोलता ते घेत या.
अगं हा काय प्रियंकाला
ए ए तू बंद कर, तुझं बंद कर, बंद कर.
येऊ का आता कोण? व्हिडिओ करते.
ये ये रंजन, हिला पण देऊ दे. हिला मी ठेवू दे. अगं आमचा एकच आहे ताट.
झाला.
मला बघू दे.
देव मुलं दिया ना
होय, आता
नाही तर काय तुझी नाही काय कोंबडी
म्हातारी वाटते.
ती पाणी म्हातारी वरडते आम्हाला वाटला.
कुठली म्हातारी वरडते?
कुठून का गाजेस बोल.
म्हातारी वरडते.
अगं म्हातारी म्हातारी नाही ती बोलते.
नाही हा, नाही तर मी असा पानात दिला, नेऊन ठेवली आणि मग पानात दिला गुंजून एका कशाला डिशने द्या पानात वहिनी.
अगं तशी नाही, तशी नाही, ती वेगळीच ओरडत आली नाही खालनं ओरडत आला ते आम्हाला वाटलं ती म्हातारी वाढते. ही म्हातारी वरडते तो.
मग पानात दिला, मग तो कुत्रा वाटतो ना पाठीकडे गेला, मग आता घेऊन कसं जातील? मग कुत्र्याला नाही घालतील तर काय करतील?
पाटील कोण सांगा ना, पाठवलं नाही कोण सांगा.
कुत्र्याला घालून टाकली. मग घालून टाकली ना कुत्र्याला.
हो. मग आजी
त्याला हो, त्याला खालते ना, तो पण दिवस आहे ना आपला.
हे काय हा. मग ती का टायमिंग झाला, तो टायमिंग झाला मग.
ग बस, तोच बसला आता मांडीत सकाळी ताट काढा.
नाही काय ग?
कुत्री नव्हती तर कुत्रा लंगाडतोय ना, तो कुत्र्याला गौरीला. मग काय म्हणजे काय चांगला बसलेला मी
एकटा आला हो. कुकवाचं घे.
किती लाव.
पोटा वरडायला लागली.
खरं का?
एवढ्या कुठं पोटा वरडायला फुला घेऊ त्यातली घेतली दोन फुलं दे. तुला ठेव.
व्हिडिओ कर सर्व
ती कशी कुठं टाकून जाण्यासारखं नाही ना, ते पाण्यात नाही शिजली, तिला अशीच वापव.
काय ते?
शिमला मिरची नाही, ती कापून ठेवले.
अगरबत्ती नाही लावली.
अगरबत्ती लाव.
पाण्यात नाही करी.
पाण्यात वापव. नाही नाही, बारीक बटाटा कापून वापव.
वापरच असतं का?
आरूच्या पायावर बसता.
आई खाली काटा आहे.
मग ती वरात थांबलेली. तरी पण त्या गेल्या तशाच आणखी उचलायला लागली त्या ऐकतात काय?
हे पोरीना अंडी घेता काय ग? का दूध अंडी घ्यायचा? नव मग पोरीना अंडी ते काय पाणी नवं घ्यायच्या.
पोरगी घे त्याला.
अगं ताटा उचला.
ते दूध घ्यायला पेर चला.
आता पोर ए हो, मी इथे या.
ताटा काय वाटला फिरायचं काय? ताटा बाजूला.
ये इथं, इथं व्हिडिओ कर, आम्ही जातो.
कुठं?
अरे इथं उभं राहून कर.
त्यांना दूध न लाया
नीट दाखव, नीट पकड.
ताईला पण द्या.
फनगुली घेऊन दे बाई तुला फनगुली.
मी पण हिला पण द्या.
पोरी बरोबर येतं.
इकडे बाबा हातावरती. पण
ये इकडं बंडे. पकडे ये. अजून पेरणं होतं ये.
बाबा, इकडचा हात घे. या हातावर घे.
टाका थोडा गो.
थांबा.
खाली खाली सोडायचा.
थोडा थोडा.
सोड सोड सोड.
टाक खाली, टाक खाली, टाक, टाक, टाक.
बाजूला बाजूला
पाया पडा का ते पाया पड.
कुणाच्या पण ते काय देवाला नाम ना.
त्या बाई उठवू नका दूध घ्यायला.
हो बा.
हा ती?
मग तुम्ही सगळ्यांनी घेऊन झाली?
हा, आम्ही दूध घेतला, पाणी बिणी घेणार
पाणी घेणार नाही मंगो. कशी करतोय, सगळ्यांचा चेहरा तरी दाखवायचं.
कोण ये रेशमा ये.
ये नाही.
ये तू नंतर पाणी नको घे. आता बस हात घेऊन पाय उभी राहते. मी रेशमा ये.
मी घेतला.
नो आम्हाला होताय.
अगं या सगळ्यांना येऊन द्या.
वतू नको.
आहेत अजून कोणते इकडं?
गाणं म्हणा, काय नागाच्या फळ काय.
पाणी घे,
पाणी घे. थांब, थांब. पाणी घे रंजनबाई.
बा, पाणी आहे गं बाई.
मला मुगी आले पाय.
माझे पण दोन्ही ना फुनफुन
अहो, कोण आहे?
पायाला मुंग्या काय लागल्या? बसला म्हणून.
सगळं वाटायचं ना?
हो हो. कोण आहे आता?
पाच जणी
या.
अरे, साखळी कुणाची पडले गं? कोणी साखळी ही बघ, तू दाणी ते काय
झाले? ए बोलली बाई, झाली हो तुम्ही?
नाही झालं, दूध घ्यायला.
ये.
दूध घेतला.
दूध तर घेतला.
हो, पाणी घेतला.
वतू ना कोण नाही ना?
अरे बाबा, किती झाला, किती दूध झाला?
पावसानं
म्हणजे कोणाचा तांब्या ह्या?
कुणाचा तांब्या?
कोणाचा?
प्रियंकाचा.
प्रियंकाचा?
अगं, चप्पल आणून दे देवाला. अगं थांबावं मला आपण.
इकडे काय चप्पल चप्पल घालता, चप्पल काढा ना.
अगं मुंगी आल्या पाहायला, त्या काय करू?
काय केलं देवाला?
नाही बाय, चप्पल काढली मी.
जा तुम्ही पटकन जा, या वाटाने जा. या या काय
जा वाट जा, पकड. बाकीच्या वाट जा. जा बोट जा, घे, घे माय. घे.
असाच असू द्या, बरोबर ना?
इकडे तोंड आहे.
उगवत नको तो हा?
उगवतच आहे.
हा? ही म्हणतात इकडे तिकडे वाड्या बघ. वाड्या का कुठे?
नाही वाड्यात. तुम्ही तिकडे वाकडे तिकडे लावलं होतं काय?